मित्रांनो, ऑगस्ट महिना नुकताच संपलेला आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये मराठीतल्या अनेक कलाकारांचे निधन झाले. यामध्येच ठरलं तर मग या मालिकेतल्या पूर्णा आजी म्हणजेच अभिनेत्री Jyoti Chandekar यांचे निधन झाले. Jyoti Chandekar या आजारी असल्यामुळे पुण्यातील त्यांनी राहत्या घरामध्ये या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या अशा अचानक जाण्याने सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. ठरलं तर मग मालिकेतील त्यांची पूर्णाजीची भूमिका त्यांच्याशिवाय कोणालाच द्यावी नाही असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत व अजून तरी त्यांची भूमिका ही कोणालाच देण्यात आलेली नाहीये. पूर्णा आजी म्हणजेच Jyoti Chandekar यांच्या निधनाच्या धक्क्यातून सावरत असतानाच मराठीतले प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांचे निधन झाले. थ्री इडियट्स, माझा होशील ना तसेच अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये तसेच चित्रपटांमध्ये काम करणारे ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांनी वयाच्या 91व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मराठी सिनेसृष्टीमधून शोक व्यक्त केला जात आहे व यानंतरच मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री Priya Marathe हिचे निधन झाले. 31 ऑगस्टच्या सकाळी 4च्या सुमारे प्रिया हिने कर्करोगामुळे या जगाचा अखेरचा निरोप घेतला. प्रिया ही फक्त 38 वर्षाची होती. तिच्या अशा अचानक जाण्याने मराठी सिनेसृष्टीमधून शोक व्यक्त केला जात आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्यांना Jyoti Chandekar, अच्युत पोद्दार तसेच Priya Marathe या तीन दिग्गज कलाकारांचे निधन झाले. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या तिन्ही दिग्गज कलाकारांना भावपूर्ण श्रद्धांजली.